खरं पाहता तुळजापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी माझी निवड होणे हे या, या तालुक्याचे लोकनेते माननीय आमदार राणा जयसिंह पाटील साहेब यांच्या आशीर्वादानं व सर्व संचालक मंडळाच्या सहकार्यानं माझी आज सभापतीपदी निवड झालेली आहे. खरं पाहता सभापतीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या समस्या असतील त्या समस्या सोडवण्याचं काम व केंद्र सरकारने जो हमीभाव दिलेला आहे सोयाबीन पिकाला, तो हमीभाव कसा शेतकऱ्यांना मिळेल यासाठी माझे प्रामाणिक प्रयत्न राहणार आहेत. तसेच बाजार समित्यांमधील ज्या काही समस्या असतील, गाड्यांच्या समस्या असतील, आडतदारांच्या समस्या असतील, त्या सर्व सोडवण्याचं काम माननीय लोकनेते राणा जयसिंह पाटील साहेब यांच्या माध्यमातून मी करणार आहे.
आ, काल तीन तारखेला आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फेर इलेक्शन झालं. त्या फेर इलेक्शनमध्ये आदरणीय राणादादा राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व संचालकांच्या अ, मार्गदर्शनाखाली आमची अ, आशिष वनी सोनटक्के व मी सुहास श्यामराव गायकवाड यांची सभापती आणि उपसभापती ह्या दोन पदावर आमच्या नियुक्त्या करण्यात आल्या आणि म- आदरणीय राणादादांच्या मार्गदर्शनाखाली ह्या सगळ्या गोष्टी अ, आणि विनोद कुटुंबा गंगणे यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या पार पडल्या आणि बिनविरोध आम्ही निवड झाली. आम्ही इथून पुढे जेवढं शेतकऱ्यांना जेवढं सहकार्य करता येईल, शेतकऱ्यांचे जेवढे प्रश्न सोडवता येतील याचं जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत. त्यातल्या त्यात आता आमची बाजार समिती अ, जिल्ह्यात एक नंबरला आहे. तिला एक नंबरलाच ठेवून जे अजून काही नवीन उपक्रम किंवा नवीन योजना काय करता येतील याची पूर्ण पाहणी करणार आहोत आणि शेतकऱ्यांना जेवढं जेवढं जास्तीत जास्त सहकार्य करता येईल ते सहकार्य आम्ही आज बाजार समितीतून चालू करणार आहोत करायला.